हे खूप चांगली गोष्ट आहे सर, की तुम्ही विदाऊट फीमध्ये एवढ्या सगळ्या गोष्टी करतात आणि एक चांगलं काम आहे जे की आपलं महाराष्ट्र पुढं नेण्यासाठी मदत करत आहे. तर मला सर तुमच्या मग ओळखीमध्ये आता तुम्ही एवढं वर्ष काम करता, तर एक्सपिरियन्समध्ये तुमच्या लक्षात आलं असेल की एखादा व्यक्ती आहे, त्यांनी जॉब सोडून बिझनेसमध्ये गेला आणि त्याचं लाईफ पूर्ण बदललं.
नाही नाही, भरपूर उदाहरणं सांगता येईल त्याच्यामध्ये. सांगायचं की मी माझं उदाहरण देऊ शकतो.
<laughs>
आता म्हणजे एक्झाम्पल मी स्वतःचं उदाहरण देऊ शकतो. मी सुरुवातीला नोकरी करायचो, तर माझं काय झालं, थोडंसं घरच्या आर्थिक परिस्थिती असल्यामुळं लहानपणीच आईवडिलांचे छत्र गेल्यामुळं मला लवकर बाहेर पडावं लागलं, काम करावं लागलं.
बरोबर.
घरची जबाबदारी होती, माझं शिक्षण होतं, लहान बहिणी होत्या घरी, तर ते प्रपंच चालवण्याची थोडी माझ्यावर जबाबदारी असल्यामुळं मला बाहेर पडलो आणि बाहेर पडलो म्हणून मी नोकरी केली. पण नोकरी करताना त्या काळामध्ये मला ₹300 पगार होता.
ओके.
आणि त्या 300 रुपयामध्ये मग घर चालवलं, प्रपंच चालवलं. मग तिथून शिकत ते करत करत मी शिकलो, नाईट कॉलेज केले. आणि त्यानंतर जेव्हा लक्षात आलं की बाबा ह्यानी काय होणार नाही.
बरोबर.
आणि त्या काळामध्ये जेव्हा माझे जे क्लासमेट होते ते शनिवार रविवार पिक्चर मूवी बघायला जायचो आणि त्यावेळेस मी जागा बघायला जात होतो.
बरोबर. हां, हां, हां.
त्यावेळेस मला रिअल इस्टेटची आवड निर्माण झाली.
बरोबर.
म्हणजे त्यावेळेस मी पैसे जमा करायचो. मग कधी कधी मला दोन दोन काम करावं लागायचे. एका ऑफिसमध्ये मी क्लार्क म्हणून करायचो, नंतर संध्याकाळी कोरेगाव पार्क ठिकाणी इथं ग्रीन प्लाझा हॉटेल आहे, तिथं मी संध्याकाळी कॅशियर म्हणून काम केलं आणि ते पैसे मिळायचे तिथं 1000-1,500 मिळायचे. तेव्हा मी कृष्णाला ₹35,000 गुंठा जागा घेतली होती.
ओके.
तेव्हा ते हजार हजार रुपये मिळत, मग ती मला ती सवय लागली. आणि मग नंतर मी एका कंपनीमध्ये जॉब करत करत मला एका 2-3 जॉब चेंज केले आणि एका कंपनीमध्ये अकाउंट फायनान्सर म्हणून जॉब केलं. तिथं 80,000पर्यंत माझा पगार गेला. पण मी म्हणलं ह्याच्याने काय आपलं स्वप्न पूर्ण होणार नाही, आपण उद्योगात यायला पाहिजे.
ओके.
आणि मी छोट्यापासून सुरुवात केली. पहिलं ट्रॅव्हलचा एक व्यवसाय चालू केला. एक त्यावेळेस इंडोगा असायचे, नवीन नवीन IT क्षेत्र चालू झालं होतं.
बरोबर.
मग त्या IT क्षेत्रामध्ये मी एक गाडी घेतली. मग त्या गाडीचं मग 2 गेल्या, मग 3 गेल्या. मग असाच करत वेगळे वेगळे धंदे केले, हॉटेलमध्ये केलो, रिअल इस्टेट तर माझं चालूच आहे.
बरोबर.
आणि ते करत असताना असं लक्षात आलं की अनेक मी गुंतवणूक केला जिथं मला नुकसानही झालं.
बरोबर.
आणि जे अरे मला कोण गायडन्स नव्हतं, माझा कोणी आर्थिक सल्लागार नव्हता, पण काही ठिकाणी मला फायदा झाला. मग त्याच्यावरनं माझ्या असं लक्षात आलं की बाबा आपण हे मार्गदर्शन जे आपण अनुभवलं ते आपण आपल्या लोकांना द्यायला पाहिजे, आपल्या मराठी माणसाला द्यायला पाहिजे.
बरोबर.
आणि